नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, आता दोन तीन दिवसापासून मला ग्रुपवर काही ल- शेतकऱ्यांचे मेसेज आले का कांद्याच्या रोपाचं सध्याची परिस्थिती, त्याच्यावर काय रो उपाय करता येतील आपल्याला, आणि दुसरं की जे कांदा लागवड करणार आहेत <clears throat> त्यांच्यासाठी आपण अ, काय उपाययोजना करायला पाहिजे, तर त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडं सांगणार आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आता आपण कांदा रोप ज्यांनी टाकलेले आहेत ते कांदा रोपांमध्ये ज्यांचे दहा पंधरा दिवस झालेले आहेत, तर काही ठिकाणी आपल्याला ह्या वातावरणामुळे असं दिसून येतं आहे की गळ पडणे, मर येणे ही समस्या या ठिकाणी आपल्याला दिसते. तर याचं कारण असं आहे की एक तर जमिनीतली बुरशी, दुसरं वातावरण, दव पडते, त्या दवमुळे सुद्धा याच्यावर परिणाम होतो आणि कुठंतरी कांद्याचं रोप हे कलतं, गळ पडते आणि मरतं. तर असं काही काही ठिकाणी आपण ज्या ठिकाणी वाफ्यामध्ये बघू शकतो की काही ठिकाणी रोप चांगलं उतरलेलं असतं आणि काही ठिकाणी गळ पडल्यामुळे ते रोप कलतं. म्हणजे त्या जागेवर जिथं रोप वाढतं तर त्या वाढलेल्या जागेवर काय असतं, खालचा जो भाग असतो त्या ठिकाणी मुळीपासून तो असा सुकून जातो किंवा कुमजतो आणि त्या ठिकाणी ती ते रोप कलण्याचं प्रमाण हे दिसू शकतं. याच्यात दोन प्रामुख्याने महत्त्वाचे कारण असतात. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक त्या जमिनीतली बुरशी एक कारणीभूत आहे, दुसरं वातावरणातील सारखे होणारे बदल, एक ढगाळ वातावरण, याच्यामुळे सुद्धा त्यावर परिणाम हा दिसू शकतो. याच्यावर आपल्याला उपाययोजना काय करायची, याच्यामध्ये आप शिफारस अशी आहे की एक तर तुम्ही काय करा, वीस लिटरचा जर पंप असेल तुमच्याकडे तर वीस लिटरच्या पंपाचं प्रमाण तुम्हाला सांगतो मी. त्याच्यामध्ये आपल्याला सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट फंगिसाईड हे दोन्ही एकत्र घ्यायचे आहेत. सिस्टेमिक फंगिसाईडमध्ये म्हणजे जे सिस्टेमिक बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये आपण ट्योबेकोनाझॉल जे बाजारात उपलब्ध आहे ते एकोणतीस पॉईंट पाच टक्क्याचं किंवा सहा टक्क्याचं असतं. ट्युबेकोनाझॉल हे साधारणतः बारा एम एल एका पंपासाठी घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यासोबत आपलं प्रोबिनेप, प्रोबिनेप म्हणजे आपण बाजारात त्याचं <clears throat> नाव अनेक प्रकारचे असू शकतात. त्याच्यामध्ये प्रोबिनेप सत्तर टक्क्याचं हे तुम्ही एक साधारणतः प पंधरा ते वीस ग्रॅम किंवा तीस ग्रॅम तुम्ही एका पंपाला घ्या वीस लिटरच्या. त्याच्यासोबत तुम्ही इसाबियन किंवा एखादं आपलं चांगलं चिले चिलेटेडमधलं हे असेल सीवीड, ज्याच्यामध्ये अमिनो ॲसिड, सिलिकॉन बेस असे काही घटक असतात. त्याच्यामध्ये एक इसाबियन म्हणून एक आहे सिजेंटाचं, तर ते किंवा तुम्ही इतर कुठल्याही कंपनीचं तुम्ही सीवीड एक त्याच्यासोबत घ्या. आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये आपल्या पाण्याचा पी एच देखील हा जास्त असतो, विहिरीचं पाणी असतं, बऱ्याच दिवसापासून उपसा नसतो, तर ते पी एच जास्त असल्यामुळे तिथं त्या ठिकाणी जे आपण औषध फवारणार आहे त्याचा परिणाम हा कुठेतरी कमी दिसू शकतो. तर त्याच्याकरता तुम्ही काय करायचं, सगळ्यात पहिले वीस लिटरच्या पंपामध्ये आपलं पी एच बॅलेन्सर जे बाजारात भेटतं डेकोरस या नावाने, तर ते तुम्ही साधारणतः एकाशी एक प्रमाण घ्या किंवा पंधरा एम एल दहा एम एल असं तुम्ही एका पंपात घेऊ शकता. सुरुवातीला पाण्यात टाका पंपामध्ये, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मी जे सांगितलं सिस्टेमिक बुरशीनाशक त्याच्यामध्ये तुम्ही ट्युबेकोनाझॉल आणि अधिक बारा एम एल आणि त्याच्यासोबत तुम्ही आपलं प्रोबिनेप सत्तर टक्क्याचं हे तुम्ही एक तीस तीस ग्रॅम टाका आणि त्याच्यासोबत हे सगळं एकत्र करून तुम्ही त्याची फवारणी घेऊन दाट फवारणी घ्या. तर याचा जर आपण विचारलं तर विचारशाल तर त्याच्यामध्ये प्रोबिनेप हे बाजारामध्ये काही नावं जे आहेत त्याच्यामध्ये अँट्राकॉल या नावाने ते बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे. तर अँट्राकॉल या नावाने तुम्ही ते तुम्हाला ते उपलब्ध होऊ शकतो. तर याचं सगळ्यांचं तुम्ही एकत्रित जर फवारणी दाट फवारा घेतला तर तुमची म्हणजे जमिनीतून देखील याचा कंट्रोल बुरशीचा होणार, त्यासोबत वरून देखील ह्या बुरशीचा हा कंट्रोल या ठिकाणी होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या काही फवारण्या घ्यायच्या आहेत. सिस्टेमिक फंगिसाईडचं काम असं असतं की सिस्टेमिक फंगिसाईड बुरशीनाशक जे जमिनीमधली जी बुरशी असते त्या बुरशीवर नियंत्रण करण्याचं काम हे चांगल्या पद्धतीने तात्काळ पाच ते आठ तासामध्ये ते करायला सुरुवात करतं. इफेक्टिव्ह त्याच्यामध्ये ट्युबेकोनाझॉल हे चांगलं प्रभावी माध्यम आहे. आणि दुसरं म्हणजे हे जे आपलं प्रोबिनेप सांगितलं तुम्हाला मी, तर प्रोबिनेप हे काय करणार आहे का ज्या आपल्या पिकाच्या रोपांच्या वरती जो लेअर असतो म्हणजे पूर्ण तेवढा एक एक दीड फुटाच्या अंतरावर तिथे एक तो चांगला गॅस फॉर्म तयार होतो आणि त्या फॉर्ममध्ये ते उपलब्ध असतं आणि त्या पानांवरची बुरशी किंवा इतर कुठली जी आजूबाजूची बुरशी असेल त्याला एक प्रोटेक्टिव्ह लेअर देण्याचं काम ते करत असतं. तर अतिशय त्याचा बी चांगला रिझल्ट हा तुम्हाला त्या ठिकाणी हा मिळू शकतो. हे झालं फवारणीबद्दल. आता फवारणी झाल्यानंतर अजून नुसतं आपल्याला त्याच्यावर डिपेंडंट राहायचं नाही, तर काही गोष्टी आपल्याला जैविकसुद्धा करायच्या आहेत. तर त्या जैविकमध्ये करताना काय करायचं, तुम्हाला मागेही सांगितलं का तुम्ही दोनशे लिटरचा एक ड्रम घ्या. त्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये तुम्ही साधारणतः एकशे ऐंशी लिटर पाणी घ्या. एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये तुम्ही पाच किलो देशी गाईचं ताजं शेण त्याचं चांगलं त्याला कालवा. त्याच्यानंतर पाच लिटर देशी गाईचं गोमूत्र टाका त्याच्यामध्ये. पाच लिटर गोमूत्र टाकल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही एक किलो बेसन पीठ त्याचं पाणी करून ते तुम्ही त्याच्यात टाका. त्याच्यानंतर तुम्ही एक किलो गूळ त्याचं पाणी करून त्याच्यात त्या ड्रममध्ये टाका आणि वडाच्या झाडाखालची साधारणतः एक किलो माती ही आपल्याला त्याच्यात टाकायची आणि त्याला सकाळ संध्याकाळ असं तीन ते चार दिवस तुम्ही ढवळायचे आणि त्याच्यानंतर ते जीवामृत तयार होऊन जाईल. जीवामृत तयार झाल्यानंतर तुम्हाला त्याची देखील दाट फवारणी किंवा तुम्ही फवारणी नसेल तुम्हाला जमत तर तुम्ही ते गाळून घ्या आणि सात दिवसाच्या आत तुम्ही त्या जिथं तुम्ही जर ड्रीप केला असेल किंवा रेन पाईप केला असेल तर त्याच्यातून तुम्ही डायरेक्ट पाईपातनं ते सोडू शकता. ते जर नसेल केलेलं तर तुम्ही डायरेक्ट त्याला दाट फवारणी घेऊन देखील फवारू शकता. त्याला वसरगळा करून घ्या आणि त्याची फवारणी करा, कारण की त्याचे देखील चांगले रिझल्ट येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे जमिनीतला जीवा जमिनीतल्या जीवाणूंची संख्या जास्तीत जास्त वाढवायचं काम ते करतं. दुसरं, हवेतील जो नत्र असतो त्या नत्राला देखील ते शोषून घेऊन ते पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे जीवामृतच्या माध्यमातून होत असतं. तर हे सुद्धा आपण करायला पाहिजे. तर याचा देखील आपण वापर करायचा आहे. एका एकरामध्ये तुम्ही साधारणतः दोन किलो तुम्हाला सांग दोन बॅग सांगितल्या. दोन बॅगमध्ये तुम्ही कुठल्याही दहा सव्वीस सव्वीस पंधरा पंधरा किंवा आठ एकवीस एकवीस याच्यापैकी कुठलेही घ्या तुम्ही, तुम्हाला जे सोयीचं होईल परवडल अशा रेटमधलं तुम्ही त्या घेऊ शकता. दुसरं त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे सल्फर, ज्याच्यामध्ये सल्फरचं कंटेंट असेल ते घ्या. सल्फर तुम्ही बेन्सिल म्हणून किंवा इतर कुठले घेऊ शकता. त्याची एक बॅग तुम्हाला त्या ठिकाणी पाच किलो किंवा दहा किलोची तुम्ही त्या दोन किलो दोन गुणीमध्ये टाकायची. त्याच्यासोबत तुम्हाला टाकायचं आहे ट्रायकोडर्मा दोन किलो आणि सुडोमोनस दोन किलो आणि मायक्रोरायझा दोन किलो. याच्यापैकी तुम्हाला जे उपलब्ध होईल ट्रायकोडर्मा, सुडो किंवा मायक्रोरायझा याच्यापैकी तुम्ही ते घेऊन त्यात मिक्स करू शकता. हा झाला आपला बेसल डोस. हा बेसल डोस तुम्ही लागवडीच्या आधी आपल्याला कांदा लागवडीच्या आधी आपल्या शेतामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार, हे तुम्हाला मागेही बोललो होतो, तुम्हाला दाणेदार उपलब्ध झाला तर तुम्ही दाणेदार टाका. ते नसेल उपलब्ध झाला तर तुम्ही पावडर फॉर्ममधलं जे आहे ते तुम्ही देखील त्याला वाफ्यामध्ये टाकू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे खतं बेसल डोस जो सांगितला तो तुम्ही चांगला मिक्स करून त्याच्यामध्ये लागवडीपूर्वी टाका आणि मग कांदा लागण करा. कांद्याची रोपं लागण करताना एक काळजी महत्त्वाची घ्यायची का कांद्याच्या रोपांच्या मुळ्या ज्या असतात त्या आपल्याला एका दहा लिटरच्या टबामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला जे ट्रायकोडर्मा कल्चर दिलेलं आहे ते तुम्ही घेऊ शकता, किंवा दुसरं तुम्ही कुठलंही चांगलं बुरशीनाशक घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये दोन ते पाच मिनटं रोपं बुडवायचे मुळ्या आणि मग त्याची लागवड करा. त्याच्यामुळे आपल्या कांद्या पिकावर रोग हा कुठलाही मर रोग किंवा इतर रोगांचा परिणाम हा बुरशीजन्य रोगांचा परिणाम हा कमी होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे रोपवाटिकेचं नियोजन, त्याच्यामध्ये बुरशीजन्य जे रोग आहेत त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी रोपाची वाढ व्यवस्थित होणे आणि त्याचसोबत रोप कलू नये, मरू नये, तिथं गळ पडू नये याच्यासाठी काही गोष्टी मी आपल्याला सांगितल्यात. दुसरं, कांदा लागण ज्यांची होत असेल त्याच्यासाठी बेसल डोस काय आहे त्याच्याबद्दल देखील आपल्याला माहिती सांगितली. मित्रांनो, कसं असतं, हा जो जी कुठली माहिती मी आपल्याला देत असतो तर ती माहिती ही शास्त्रीयदृष्ट्या जे विद्यापीठाची शिफारस आहे किंवा विद्यापीठाने सांगितलेलं आहे किंवा आपल्या काही स्वतःच्या माझ्या वैयक्तिक प्रॅक्टिसेस मी माझ्या शेतात देखील करत असतो, माझे काही अनुभव आहेत. आपल्या जमिनीमध्ये जमिनीतली सुपीकता आणि इतर गोष्टींचा याच्यात थोडा फरक हा असू शकतो. तर याच्यात काही एवढं फारसं काही फरक नसणार आहे. तर आपण या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर अतिशय आपल्याला चांगला रिझल्ट हा मिळू शकतो. थोडंसं वातावरण बदलामुळे काही गोष्टींचा परिणाम हा नक्कीच जाणवतोय. तर वातावरण क्लिअर झालं की आपोआप रोपं देखील व्यवस्थित होतील. तर नक्कीच रोपांची काळजी घ्या आणि या ठिकाणी मी थांबतो. पुढील माहिती लवकरच घेऊन येईल. धन्यवाद.